लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी. तर आता जानेवारीचा हप्ता या तारखेला व या दिवशी जमा होणार आहे. तर सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर जो काही राहिलेला हप्ता आहे, जे काही जानेवारीचा हप्ता, ते या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या संदर्भात व कोणत्या तारखेला व कोणत्या दिवशी जमा होणार आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्यांना कोणाचा फॉर्म राहिलेला असेल तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर ज्यांचे फॉर्म राहिलेले आहेत तर त्यांनी तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स इथं भरून घ्यायचे आहे फॉर्म. तर ज्यांचे कोणाचे फॉर्म राहिलेले आहेत तर त्यांनी आवश्यक कागदपत्रे, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल ते जर नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, किंवा तुमच्याकडे ते जर नसेल जन्म प्रमाणपत्र, तर 2-3 डॉक्युमेंट्सपैकी एखादं कोणतेही तुम्हाला चालणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. जर उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर रेशन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, बँकेचं पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. तर अशांनी जे लवकरात लवकर जे आहे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरून घ्यायचे आहे, ज्या कोणाचा फॉर्म राहिलेला आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते रविवारला म्हणजे 26 जानेवारीला त्याच्या निमित्त जे काही पैसे ज्या तुमच्या खात्यामध्ये 1,500 रुपयाची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर येत्या रविवारी जे काही 26 तारखेला जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ज्या कोणा महिलांचे फॉर्म इथं राहिलेले आहेत तर अशा सर्व महिलांनी फॉर्म भरून घ्यायचे आहे. तर पात्रता आणि अपात्रता अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे राहणार आहे, जे काही अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे 4-5 डॉक्युमेंट्स नेऊन तुम्ही तुमचा जो काही अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म इथं भरू शकता. फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही व कोणते ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण असेल व लाडकी बहीण योजनेचा पैसे अधिक तुमच्या खात्यामध्ये एक इन्स्टॉलमेंट जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर जे काही रविवारला 26 जानेवारी निमित्त लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. Thank you.